असं म्हणतात की डिलिव्हरी बॉयशी ग्राहक चांगलं वागत नाही किंवा त्यांचा तिरस्कार करतात किंवा त्यांना खडे बोल सुनावतात किंवा त्यांना वेळोवेळी अपमानित देखील करतात. मात्र त्याला फाटाफोड एक असा एक डिलिव्हरी बॉयचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. तो पाहिल्यानंतर मात्र तुम्ही देखील क्षणभर भावूक झाल्याशिवाय राहणार नाही. असं ग्राहकानं त्या डिलिव्हरी बॉयसोबत काय केलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. हा व्हिडिओ प्रचंड असा viral होत आहे आणि तो पुन्हा पुन्हा लोक पाहत आहेत, ज्यामुळे तो 1 कोटीहून अधिक वेळा पाहायला गेला आहे. हा व्हिडिओ पाहून नेटकरी म्हणतात, समाजात माणुसकी अजून देखील जिवंत आहे. हा व्हिडिओ त्याचा पुरावाच आहे. पण काही लोकांचं असं म्हणणं आहे, व्हिडिओ शेअर करण्यापूर्वी ग्राहकाने डिलिव्हरी बॉयचा चेहरा अस्पष्ट करायला हवा होता. भविष्यात या व्हिडिओमुळे त्या तरुणाचा स्वाभिमान दुखावू शकतो. deliveryboy ग्राहकाच्या छोट्याशा मदतीने आनंदाने निघून गेलेला आहे. नेमकं काय व्हिडिओमध्ये पाहूया. deliveryboy पार्सल घेऊन ग्राहकासमोर येतो. ग्राहक त्याला विचारतो, त्याला तिसरा मजला कसा सापडला? ॲपमध्ये 5 मिनिट दाखवत होती, एवढा वेळ का लागतोय? तो सायकलवरून आल्याचे त्याने पाहिले असल्याचे ग्राहक सांगतो. तो डिलिव्हरी बॉयला विचारतो, तो हे काम किती दिवसापासून करत आहे? ग्राहकांच्या प्रश्नांना उत्तर देताना तो तरुण डरकोपणे म्हणजे भीतीपणे सांगतोय, ॲप तिसरा मजला दाखवत होता. मी गेल्या 2 महिन्यापासून काम करत आहे. जर पार्सल पोहोचवायला उशीर झाला तर डिलिव्हरी बॉयला भीती वाटते की ऑर्डर रद्द होईल किंवा कोणीतरी त्याला फटकारेल आणि त्याची पगार कपात होईल. ग्राहक त्याला विचारतो, तू इतका का घाबरलायस? तेव्हा ग्राहक त्याला पाण्यासाठी विचारतो. त्यावेळी तरुण नकार देतो आणि ग्राहकाला पार्सल देतो. डिलिव्हरी बॉयला सायकलवरून येण्यासाठी ग्राहक 500 रुपयांची टीप देतो. टीप मिळाल्यानंतर आजपर्यंत एवढी मोठी टीप कधीच मिळाली नसल्याचे या तरुणाचे म्हणणे आहे. ग्राहकाने त्याला विचारले की आजचे काम झाले का? तर deliveryboy म्हणाला, अजून ड्युटी करायची आहे आणि तेथून तो निघून जातो. प्रतीक नावाच्या या व्यक्तीने हा व्हिडिओ त्यांच्या इंस्टाग्रामवरती शेअर केलेला आहे. प्रतीक एक चांगला व्लॉगर आहे आणि सोशल मीडियावरती तो नेहमी असे व्हिडिओ शेअर करत असतो. इंस्टाग्रामवर प्रतीकचे 60 लाखापेक्षा जास्त अधिक फॉलोअर्स आहेत. 6 दिवसापूर्वी प्रतीकने हा व्हिडिओ शेअर केला होता आणि तो प्रचंड असा भावनिक आणि प्रचंड असा viral होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.